या ठिकाणी भाव मिळतोय. त्यामुळे शेतकरी बांधवांना विनंती आहे, ज्यांच्याकडे माल ज्यांची काढायला आलेले त्यांनी माल ते विरळते ठेवा, पूर्ण काढू नका. विरळत विरळत माल काढला तरी चालेल. तनपुरे चिमटे दुरुंदे आले तर दुरुंदे कोपऱ्यात. त्यांचा मुलगा माऊली आहे. माऊलींना मी आणि सचिनला देशमुखला चांगला ओळखतो. तुमचं नाव सांगा आता.
नागनाथ मारुती दुरुंदे.
तुम्हाला काय वाटलं सगळ्या आप्पाने ओळखलं नाही ओळखलं, तुम्हाला काय वाटलं?
आल्या आल्या नमस्कार.
कशासाठी घातला?
होईल.
ओळख आहे म्हणूनच घातला. मी इथं आल्यानंतर चेहरा जरी टिपला ना, म्हणजे नाव लक्ष देणार नाही, पण बाबा सांगू शकतो माझा शेतकरी चांगला जुना शेतकरी. तर लगेच त्यांनी 5:30 वाजता मी निलावाच्या अगोदर 2 मिनिटं अगोदर त्यांच्या मुलाला पाठच फोन केला. मी म्हणलं कशाला करताय त्याला फोन? नाही नाही म्हणले, तुमच्याशी बोलल्यानंतर त्याला वाईट अजून आनंद होईल ना. सकाळी पाठ त्यांच्याशी बोलणं करून दिलं पाठ पाठच. अजून इथं कोणतं नवीन होतं? नवीन नवीन
नाही नाही, मी म्हणजे पहिल्यांदा म्हणजे इथं ह्या सीजनला पहिल्यांदा आलोय, तसा जुनाच आहे मी.
ठीक आहे, असू दे. तुमचा आजपर्यंत अनुभव सांगा मला इथला.
चांगला आहे.
तुमचं नाव सांगा, तुमच्या जागेवरती काय आता मागितलं असेल तो पण सांगा मला, का दाखवलंच नाही?
नाही नाही, जागेवरती नाही मागितलेलं, दाखवलंच नाही.
म्हणजे हा कुठेतरी विश्वास आपल्याकडे निर्माण झालेला आहे. त्यामुळे मला सांगा की आता आपण जे चांगले माल व्यापारी जाग्यावरती घेऊन जात आहेत, आत्ताच कमीत कमी तुम्ही कालची परवाची क्लिप आहे का, जागेवरच्या पेक्षा 50 रुपये किलो इथं वाढलेले आहेत रेट. 50-50 रुपये किलो दररोज आहे ना रेट हे वाढत चालणार. रेट तुम्ही जागेवरती बाग देण्यापूर्वी मार्केटला एकदा या. जुने शेतकरी त्यांना गरज नाही सांगायची, जुने शेतकऱ्यांना सगळा इथला अनुभव माहिती आहे. परंतु युट्यूब चॅनल जे कोण पाहत असतील, आता काल पण सांगितलं शेतकऱ्यांनी की 4-5 पट्ट्या जर झाल्या तर आम्हाला एखादी पट्टी ऍडजस्ट करायला सांगा, तर ती पण 100% होणार आहे, काळजी करायचं कारण नाहीये. तुम्हाला दिलेल्या तारखेत आता पट्टी येणार आहे, दिलेल्या तारखेमध्ये सुद्धा. पण एखादी दवाखान्याची अडचण असेल, अगदी दुसरी काही तरी अडचण असेल तर त्यालाही त्याला जवळची तारीख देऊन त्यालाही मोकळं केलं जाईल. त्यामुळे जागेवर देण्यापेक्षा मार्केटला मला सांगा, आता कालच्या क्लिपमध्ये बघितलं मी 100 कॅरेट मागं 1 लाख रुपये पट्टी कालची वाढलेली, लक्षात घ्या, 1 लाख रुपये. जर अशा 30 गाड्या असतील तर तुमचे 30 लाख वाढणार आहेत एक महिनाभरात किंवा 2 महिन्याभरात 30 लाख वाढणार आहेत. कोण तुम्हाला देणार नाही काढून व्यापारी जागेवरती. त्यामुळं आपण सुद्धा पूर्ण विचार केला पाहिजे. जनरली 20-25 रुपये हा वाढत असतो, परंतु काल आपण पाहिलं की 50-50 60-60 रुपये किलोला रेट जागेपेक्षा मार्केटमध्ये येताना मिळतोय. त्यामुळे शेतकरी बांधवांनी गाफील न राहता आपण आपल्या मालाकडे लक्ष द्या आणि माल काढते द्यावा, एवढं ज्यावेळी सांगू इच्छितो. धन्यवाद.